हॅलो गाईज, तर मी आज यांच्या ऑफिस टीमसोबत निघाली आहे ट्रेकला आणि आता आम्ही निघतोय. खूप उशीर झालेला आहे. सो कुठे चाललो आहे कुठे नाही ते तुम्हाला पुढे कळेलच ब्लॉगमध्ये. चलो सध्या मी निघतीये, बाकी मी कंटिन्यू करेल. बाय. आमच्या ऑफिसमधल्यांनी प्लॅन केलेला की आपण कुठेतरी फिरायला जाऊ आणि डेस्टिनेशन खूप छान चूज केलेलं, ते तुम्हाला पुढे व्हिडिओत कळेलच. आणि असं ठरलं होतं की देहू रोडला एक नाश्त्याचा पॉईंट आहे, तिथे भेटू आणि तिथून पुढे आपण निघू. पण तिथे गेल्यास काही नाश्ता नाही केला, फक्त तिथून सगळे निघाले आणि मग पुढे नाश्ता करू असं ठरलं. तर डेस्टिनेशन तुम्हाला कळेलच आणि खूप छान ट्रिप आहे, एकदम आम्ही फनी व्लॉग आहे, तुम्ही नक्की एन्जॉय करा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. राशी, हाय कर. गाईज, तर खूप छान पाऊस चालू झालेला आहे आणि यांना भिजायचं होतं आणि तो आता हे भिजत आहेत. कसं वाटतंय मग भिजून?
थंड वाटतंय. कोई नाही फक्त तोंडावर थोडे थेंब लागले.
तर फायनली डेस्टिनेशनला पोहोचलो आहोत. तर ते आहे एकविरा देवीचं मंदिर. छोटासा ट्रेक आहे, एक वॉटरफॉल आहे आणि केव्स देखील आहे. हॅलो गाईज, तर आता आम्ही पोहोचलेलो आहे एकविरा देवीच्या पायथ्याशी आहोत. इथे पार्किंग आहे, पार्किंगमध्ये थांबलोय, गाड्या वगैरे लावलेल्या आहेत. आमचे बाकी सहकारी येत आहेत. सो आता थांबलोय. तर मग आम्ही ट्रेक चालू करणार आहेत. तर चालू केल्यास मी बाकी अपडेट्स देईल. आणि चलो तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते कोण कोण आमच्या सोबत आले ते. तर ही आरती आहे, आता इथे नवीन फ्रेंड झालेली आहे. हाय.
नाही नाही.
तर सगळ्यांची तयारी चालू आहे, रेनकोट घालणे, रेनकोट काढणे आणि सेटिंग वगैरे सगळं. सो आम्ही तोपर्यंत मी व्हिडिओ बनवते म्हणलं. तर हे एकविरा देवीचं जे मंदिर आहे ते आपण जेव्हा Lonawla route ला जातो, आपण कार्ला लेवच्या तिथून एक राईटला एकविरा देवीची कमान आहे. तर त्या कमानीच्या तिथे हे आहे, कमानीच्या तिथून राईट घेतल्यानंतर थोडंसं मध्ये आल्यानंतर एक 500-600 मीटर, I think 1 kilometre पकडू शकता अंदाजे. तर तिथून मध्ये आल्यास असा वर थोडासा घाटा टाईप रस्ता आहे आणि वरच पार्किंग आहे घाटावर. सो काही जणांना वाटतं की वरती गाड्या नाही जाणार, तर आरामात गाड्या येतात. टू व्हीलर, स्कूटी सगळ्या गाड्या इथे लावलेल्या आहेत पार्क. सो ही पार्किंग आहे, ही दिसू शकते तुम्हाला.
पाहिजे ना.
हा चढले तर.
तिथे काय करायला?
चढवतो, एकदम क्लोज सोडतो.
कशाला?
बाई, एक देणार घेतली म्हणतो.
सरांसाठी? सर तिथे बसणार आहेत.
त्यांची गाडी.
<laughs>
आणि त्याने पुढचा ब्रेक दाबला.
Hi.
Hello hello hello.
Subscribe करो, कमेंट करो.
हे शेवटला त्या.
Welcome to Ekvira.
तर काहीच मला नाश्ता न करता ट्रेकला आणलेले, सो माझ्यावर खूपच अन्याय झालेला आहे, ते पण यांच्यामुळे, कारण यांनी सांगितलं होतं की वरती इडली आहे. आता
मी म्हणलं काय इन्स्ट्रक्शन देऊन आणलं काय माहिती, म्हणलं पोरीला, म्हटलं मग हातच लावा ना ती. तिला म्हटलं अरे खा खा.
दिलेलं खायचं नाही. द्या इकडे. उद्या ना यांच्या वाटत त्यांना उपास.
मी तिला दुसरं देईन काहीतरी.
अजून आणलं?
खाली देईन.
काय झालं तुला लेट करत?
खुशी, कसं वाटतंय मग? खूप गर्दी आहे गाईज आणि आम्ही इथे थांबलोय. मला थंडी वाजत होती, सो असा स्टॉल घेतलेला, इग्नोर दिस. अँड आता आमचं झालेलं आहे ब्लॉग चालू आणि I mean trek पण चालू झालेला आहे. चलो, चेस.
बाकीचे मेंबर्स कुठे आहेत?
कधी चालू होईल ट्रेक आपला? आता किती वेळ झालं?
आता आपण इकडे बघतोय, इकडे माणसं कमी दिसत आहेत पण गाड्या जास्त दिसायला लागल्या.
तेच ना.
माणसं गेलेत कुठे तेच बघतोय आपण आता.
मॅडमचं चिप्स खाणं चालू आहे.
हे बघा.
कारण की नाश्ताच नाही केलाय.
तेच ना.
हे मला पण येऊ दे थोडं.
आणि नाश्ता करण्यासाठी आणि तुम्ही तर बोलूच नका, बिना
या ना तुम्ही, या ना, तुम्ही या ना. तुम्ही TC आहे का?
हा, TC, ticket ticket ticket.
नाश्त्याचा न आणलेले मेंबर हे.
जोपर्यंत इडली घशाखाली जात नाही.
आधी त्या दोघांसाठी थांबा.
कोण तुझं?
कोण दोघं?
कितीला आहेत काय विचार?
कितीला आहेत शेंगा? तर एंट्री केल्या केल्या आम्हाला एक हॉटेल दिसलेले नशिबानी, हॉटेल एकवीरा. आणि आम्ही इथं आता इडली खाण्यासाठी थांबलोय. तरी बघू खुशीला काय खायचंय. खुशी, तुला काय खायचंय? आ? इडली. चलो, तिला पण इडली खायची आहे. तर आम्ही आता ब्रेक चाललोय मध्ये. चलो. आणि इथे कशी टेस्ट आहे वगैरे मी तुम्हाला टेस्ट करून सांगते की तुम्हाला चांगला ऑप्शन आहे का. Let's go.
वाजून टोटल.
अहो नका ना, आता झालं ना आता.
नाही आहे ना.
झालं जरा चेंज करता माइंड.
मग काय ऑर्डर करणार आहेत सर?
माझ्याकडे मेनू अजून आलाच नाहीये, त्यामुळे विचार करतोय मेनू कधी येईल माझ्याकडे.
काय सांगायचं सांगा.
नाही, उपवास सोडलाय.
उपवास नाहीच माझा.
अच्छा ठीक.
काय सांगायचं?
मी वडापाव.
काही घ्या, काही चालते सगळे.
वडापाव. वडापाव. तू काय खाणार आहे?
मेंदू वडा जरा
नाही नाही, मला मेंदू नको आहे.
मेंदूवडा. मेंदूवडा, वडापाव.
तेच वैतागला वाटतं.
काय?
तुम्ही काय घेणार आहेत? ओ, सेटिंग सेटिंग सेटिंग.
पॅटीस, इडली वडा मिक्स किती सांगितले?
मिक्स दोन.
दोन.
चार करू, चार.
पाच.
ऑर्डर बोलना भाई एक बार फिर से, क्या है?
चार चार.
चार कर दो उसको, चार इडली मेंदू वड़ा मिक्स करना.
चार चार.
हे आले ना सर.
आइए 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 आइए.
दो प्लेट इडली, उसके बाद एक वड़ा पाव, एक मेंदू उत्तप्पा, बराबर उनका.
छोटा पाव.
सर आप क्या लोगे?
मैं कुछ नहीं लूंगा.
नाश्ता करके आए आप सब लोग?
दवाई नहीं, ये लोग खाएंगे.
इथे चला, खाणार केवढं?
सरांचं घर का शांत बसलं?
इथून 4
यांचं लांब आहे, 4 किलोमीटर. आपण जसं हायवेने आलो तिथूनच का रे?
काहीतरी वेगळंच झालं.
तर गाईज, आता झालेला आहे नाश्ता वगैरे. तर मला तर खूप छान वाटला आणि नाश्ता ठीक होता. उत्तप्पा तेवढा ओके ओके होता, पण बाकी ओव्हरऑल छान आहे. तुम्ही इथे येऊन इडली, पॅटीस, वडापाव खाऊ शकता. खुशी, तुला कसं वाटलं? खुशीला देखील आवडलेली आहे इडली.
तिच्या एक्सप्रेशन वरूनच कळतंय तिला किती आवडलंय. आम्ही इडली खाल्ली, विचार पण
हा.
एक एक पीस घ्या ना.
केला की सांबर न्यावं घरी, पण आता आम्हाला वर जायचंय, त्यामुळे सांबर थंड होईल.
हा.
त्यामुळे आता म्हटलं जाताना घेऊन जाऊ,
ओके.
येताना येताना घ्या.
जाताना घेऊन जाऊ.
सो गाईज, फायनली आम्ही आता ट्रेक चालू केलेला आहे एकविरा देवीचा. आणि मस्त म्हणजे थोडासा म्हणजे पायऱ्या वगैरे आहेत, तुम्ही बघू शकता. म्हणजे असं काय अवघड ट्रेक नाहीये. सो असा आहे ट्रेक. असे जाताना दुकानं वगैरे तुम्हाला दिसतील, तुम्ही इथून प्रसाद हे घेऊ शकता. ओव्हरऑल ठीक आहे.
अजून खूप आहे वरती, जरा थांब थोडं.
अजून खूप आहे का? तर इथे शॉप वगैरे आहेत, प्रसाद, हार वगैरे सगळं तुम्ही इथून घेऊ शकता. ओटीचं सामान ज्यांना घ्यायचं आहे ते ओटीचं सामान घेऊ शकता. हे टोप्या पण इथे भरपूर कलेक्शन दिसतंय. नो. तर काही तिथं ओटीचं सामान वगैरे आहे, तुम्ही घेऊ शकता. हार वगैरे आहेत आणि पुढे प्रसाद वगैरे सगळं आहे.
फक्त सांगू नका, घ्या पण.
हो चला का इथं ओटी आहे का? ओटी घेऊन आगे देऊ ओटी का 50 रुपयाला, ओटी का 50. साडी सकट 250 रुपयाला, 100ला जाई अशी 50 रुपये वाले. ती 50 100ला.
हे छोटे ओटी, छोटे ओटी
नाही ना, ते खनोगरा आहे ना त्यामध्ये.
हा, ते कितीला आहे?
100ला ट्रे असा.
100ला.
वेणी बांगड्या हळदी.
चलो, तर आम्ही चाललोय आता, ट्रेक करतोय. सिम्पल ट्रेक वाटतोय मला, असं काय एवढा अवघड वगैरे वाटत नाहीये एकविरा देवीचा.
वॉटरफॉल आहे लेफ्ट साईडला.
आणि लेफ्ट साईडला वॉटरफॉल देखील आहे, दाखवतो. वॉटरफॉल नाही होतो तेवढा आहे आहे I guess, sorry sorry. तर असं आहे वॉटरफॉल. भरपूर कचरा झालेला आहे इथं पण. तर इथे एक वॉटरफॉल आहे शॉर्ट, म्हणजे ऑन the way जातानाच लागतो तो.
हा जायचा रूट एक आणि हा यायचा ट्रेक करताना तुम्ही बघू शकता. तर सिम्पल ट्रेक वाटत आहे थोडासा. तुम्हाला कसं वाटतंय? ओ बोला. तर गाईज, तुम्ही बघू शकता भरपूर गर्दी आहे आणि एवढी मोठी दर्शनाची लाईन आहे, ती मी तुम्हाला दाखवलेलीच आहे. एवढी मोठी लाईन आहे आणि परत इकडे आणि इथे समोरच हा व्ह्यू आहे, मी दाखवते तुम्हाला. तर हा बॅक साईडला जे आहे डोंगर वगैरे, तर तो सगळा व्ह्यू आहे प्युअर. आणि वॉटरफॉलचा देखील व्ह्यू आहे, तो इकडच्या साईडला आहे. खरंच वर आल्यास खूप छान वाटतंय. आम्ही अजून दर्शनाच्या लाईनमध्ये नाही थांबलोय. सो आम्ही इकडे खूप प्रसन्न वाटतंय.
चालू आहे.
तर सरांनी हे पण घेतलेले आहे खण वगैरे, तुम्ही बघू शकता.
त्यांची प्रायव्हेट ट्रिप वाटायली मला.
Say hi all, say hi. मी छोट्या मुलांना सांगितलेलं फक्त. गाईज, फायनली आम्ही केव्सचं तिकीट काढलेलं आहे. पर पर्सन 25 रुपीज आहे. 25 ना? पर पर्सन 25 रुपीज तिकीट आहे आणि मग केव्स तुम्ही फिरू शकता. तर अशा पद्धतीने आम्ही दर्शन घेऊन पुढे केव्सकडे निघालो. व्हिडिओ थोडासा लेंदी होत होता, सो मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूर्ण केव्स आणि वॉटरफॉलचा व्हिडिओ टाकणार आहे. तर स्टे ट्यून, बाय बाय.